यानंतर पाहूया राज्यातला एक असा जिल्हा जिथे अजूनही लिंग गुणोत्तरात मुलींची संख्या कमीच आहे. बीडच्या याच जिल्ह्यातल्या Radhatai Sanap, ऊसतोड मजुराची मुलगी ते मठाधिपती असा प्रवास Radhatai Sanap यांनी पूर्ण केलेला आहे. त्यांचा हा प्रवास कित्येकांसाठी समाज प्रबोधनाचा नवा मार्ग आहे.
संत मीराबाई संस्थानच्या मठाधिपती महंत राधाताई महाराज सानप यांनी वारकरी संप्रदायाची पताका खांद्यावर घेतली आहे. भजन आणि प्रवचनाच्या माध्यमातून त्या प्रबोधन करतायत.
आईला विसरू नका. जितकी किंमत आयुष्यामध्ये आईची तितकीच किंमत वडिलाची बरं का.
बालपणापासूनच त्यांना अध्यात्माची गोडी निर्माण झाली. कठीण परिस्थितीतही त्यांच्या आईवडिलांनी आळंदीतल्या वारकरी शिक्षण संस्थेत त्यांना शिक्षणासाठी पाठवलं. गेली चोवीस वर्षात त्यांनी संत मीराबाई संस्थांचा मोठा विकास केलाय.
मी असं ठरवलं की आपलं संस्थान मोठं झालं पाहिजे. मग महाराष्ट्र शासनाचा तीर्थ विकासाचा ब दर्जा आणला आणि रात्रीचा दिवस करून मी कीर्तन प्रवचन केले आणि या संस्थानाची ओळख म्हणजे महाराष्ट्र, मध्य प्रदेश, कर्नाटक, तेलंगणा या भागामध्ये मी कीर्तनाला गेले.
दुष्काळी बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी आत्महत्या करू नये यासाठी मार्गदर्शन शिबिरं घेतली जातात. गरीब शेतकऱ्यांच्या मुलामुलींच्या विवाहासाठी संस्थांकडून मदत केली जाते.
शहीद झालेले आहेत त्यांच्या मुलीसाठी आम्ही मोफत मंगल कार्यालय देतो किंवा आत्महत्याग्रस्त जो शेतकरी आहे त्यांच्या मुलीसाठी मोफत मंगल कार्यालय देतो, त्यांना आम्ही सहकार्य करण्याचं काम करतो. आता कोरोनाच्या काळामध्ये पन्नास साठ लोकांचं वैदू समाजाचं कुटुंब होतं, आम्ही सहा महिने ते दत्तक घेतलं होतं.
राधाताईंच्या आई कुसुमबाई यांनी मोलमजुरी करून मुलीचं शिक्षण पूर्ण केलं. मुलीनं केलेल्या कामाचा अभिमान वाटत असल्याचं त्या सांगतात. तर बहिणीच्या कार्यामुळे आमची ओळख निर्माण झाल्याचं राधाताईंच्या भावानं सांगितलं.
भगवंता मला एकच दे की माझ्या मुलीनं सारं जग ज्ञानाने ढवळून टाकलेलं मी डोळ्याने आणि कानाने पावा.
समाजाला प्रबोधन करण्याचं खूप मोठं काम केलेलं आहे आणि हे सर्व पाहून आम्हाला माझी मोठी बहीण या नात्याने मला खूप खूप असा आनंद होत आहे.
जिल्ह्यातल्या गडपरंपरेत राधाताईंनी निर्माण केलेलं त्यांचं स्थान अविरत मेहनतीचं उदाहरण आहे. महिला दिनाच्या निमित्तानं राधाताईंना त्यांच्या कार्यासाठी न्यूज एटीन लोकमतच्या शुभेच्छा. बीडहून सुरेश जाधवसह bureau report, news eighteen Lokmat.
यानंतर वेळ झाली का ब्रेकची? ब्रेक घेऊयात. पहा फक्त News eighteen Lokmat.